मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत हिरा बुटीक यांचा जो एक्झिबिशन आहे अ, या ठिकाणी. जसं आपल्याला माहीत आहे की अ, मॅडमांचा जो एक्झिबिशन असतो तो खूप प्रसिद्ध आणि खूप जास्त लोक या ठिकाणी अ, अ, जे आहे पार्टिसिपेट करतात. या एक्झिबिशनमध्ये आज चीफ गेस्ट आपल्यासोबत आलेले आहे. यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊया. काय सांगाल मॅडम, आज आपण आलात, तुम्हाला कसं वाटलं आजच्या कार्यक्रमात?
आज आम्ही इथे आले आलो आहे. अ, हिरा बुटीकचं एक्झिबिशन आहे. अ, खूप प्रेमाने ते लोक आले होते. अ, ठाण्यातला मुंब्रा आहे, मी मुंब्रामध्ये राहतात, तिथे मला इन्व्हाइट करा करायला आले होते. आणि पुणा पुणासोबत माझं जे रिश्ता आहे खूप जुना आहे. मी दोन हजार वीस एकवीसमध्ये पुण्यातलाच राहत होती. U P S C attempt करण्यासाठी मी इथेच राहत होती. एक एक पूर्ण एक वर्ष मी पुण्यामध्ये राहत होती. तर अ, पुण्याने खूप चांगली पद्धतीने त्यावेळी मा ट्रीटमेंट दिलं होतं मला. तर आज मला चान्स भेटलेला परत पुण्याला यायला आणि पुण्याच्या लोकांसाठी काय करायला. तर this is privilege for me. I am very happy. This program is women empo- this is an example of women empowerment. So of course I'm a woman, so I have to come here. Thank you so much.
अ, आप क्या बोलेंगे, मैडम ने आपको यहाँ पर आपके कहने पर आए और इतना सारा अ, यहाँ पर क्राउड है और एक सक्सेसफुल इवेंट आपका हुआ, ये भी इवेंट सक्सेसफुल हुआ, क्या आपका?
पहले तो बहुत ज़्यादा शुक्रिया अदा करूंगी मैं मैम का, मर्जिया शानू पठान का, कि वो यहाँ तक आए, ये प्यार उनको यहाँ तक लेकर आया. और मैं हमेशा शुक्रिया अदा करूंगी ये मेरे पूरे जो ये विजिटर है जो आते हैं, इनके ये बढ़ाने से ही ये मेरे एग्जीबिटर बढ़ रहे हैं. जो मेरी एक तमन्ना है कि मेरे एग्जीबिटर को मैं औरतों को, लड़कियों को आगे बढ़ाऊं. और सबके लिए हीरा बुटीक खुला हुआ है, सिर्फ हमारे लिए नहीं, सबके लिए ये है. पेट की भूख सबकी है, तो मैं चाहती हूँ सबका अच्छा हो. जितनी कोशिश होगी मैं उनके लिए काम करूँगी और बस ऊपर वाले से दुआ करूँगी कि इसी तरह हमको आप लोगों का सपोर्ट चाहिए, क्योंकि आप लोगों के आने से इन लोगों को और हिम्मत मिलती है. और जैसे कि अभी हमारे मेहमान आने वाले एक नं- नंदाताई लोनकर जो हमारे साथ हमेशा होते हैं, तो उनको भी देख के लोगों को बहुत ज़्यादा खुशी होती है. तो thank you ma'am.
Thank you so much. Thank you. My pleasure.
मैं मेरा नाम मुस्तफ़ा है. मैं माज हाँ ओके. मेरा नाम मुस्तफ़ा है और मेरा कंपनी का नाम है माज मसाला गृह उद्योग. मैं सूरत से हूँ और और सु- हीरा बुटीक से मैं तीन टाइम से मैं आ रहा हूँ, लास्ट तीन सीज़न से आ रहा हूँ. बहुत ही बढ़िया रिस्पॉन्स है और पुणे पुणेकर प्लीज़ आइए और हमें सपोर्ट करिए और हमें आगे बढ़ाइए. काफ़ी लोग इधर आ रहे हैं और बहुत अच्छा रिस्पॉन्स मिल रहा है हमको और बहुत सारा अच्छा रिस्पॉन्स है.
हम लोग ये पुणे में लॉन्च कर रहे हैं. तो ये सूरत का कंपनी मैन्युफैक्चरिंग है, we are launching in Pune, so this is for awareness we are putting this stall. So आप सब लोग आइए और हमारा साथ दीजिए पुणे में लॉन्च करने के लिए. Thank you.
HIRA BOUTIQUE का आज एग्जीबिशन है और यहाँ पर आप लोग देख रहे होंगे ब्यूटी प्लीज, ये है बुशरा मेक ओवर और ये है ओनर. अब इन्होंने दस तारीख को इनकी एक पार्लर की ओपनिंग है माशाल्लाह, तो वहाँ पर एकेडमी भी खोलने वाले हैं और बहुत कुछ ऑफर लेकर आए ना, तो क्या ऑफर लेकर आए?
ऑफर्स है जी. ऑफर ये है कि जो थर्टी फर्स्ट मई तक ब्राइडल बुकिंग करेंगे उनको हीरा बुटीक की तरफ से, मतलब हीरा बुटीक के थ्रू आएगा तो उनको फ्लैट फिफ्टी परसेंट ऑफ मिलेगा और हेयर कट्स फ्री मिलेंगे थर्टी फर्स्ट मई तक एंड ब्यूटी सर्विस पे फ्लैट फिफ्टी परसेंट ऑफ मिलेगा.
बहुत सारे ऑफर है, तो देर किस बात की है, बुशरा से आप लोगों को जुड़ना होगा. एक लड़की इतनी मेहनत करके ये सीखना भी है, तो ये छोटा काम नहीं है. पार्लर सर्विस ये सब मेकअप आर्टिस्ट ही छोटे नहीं, लाखों रुपया देकर वो सीखते हैं, तो इनकी भी एक रिस्पेक्ट और एक अ, करना चाहिए. तो ये आज एक शॉप ओपन करने वाले हैं, तो ये बहुत बड़ी बात है शॉप ओपन करना. और अ, मैं दुआ करूँगी कि हमेशा इसी तरह तुम कामयाब रहो.
सैलॉन एंड एकेडमी भी है, तो मेकअप के कोर्सेज भी है वहाँ पे, beautician, hair dressing and makeup artist.
अ, नमस्कार मॅम, अ, माझं नाव शुभी आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव रत्नमाला बाय शुभी. तर मी इमिटेशन ज्वेलरी जी असतं त्याच्यामध्ये मी डील करते. तर माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या लेडीजचे जे ज्वेलरी आहेत, ब्रेसलेट्स, लॉकेट चेन्स आणि रिंग्स, इयरिंग्स, सगळं वेस्टर्न ज्वेलरी माझ्याकडे असते मोस्टली आणि कस्टमाइज सुद्धा मी करते. म्हणजे ज्या प्रकारे गर्ल्स आजकालचे ट्रेंडिंग न्यू ज्वेलरीज आहेत, ज्यांना जशा प्रकारे कोणाला काही बनवून हवं असेल ते पण आम्ही बनवून देतो. आणि मी हिरा बुटीकमध्ये येण्याचा हे माझं अ, चौथी वेळ आहे. मी बऱ्याच सीझन्सपासून करते. दर तीन महिन्यातून एकदा परवीन बाजी ज्या ऑर्गनायझर्स मॅम आहेत त्यांचं हे हिरा बुटीकचं एक्झिबिशन त्या भरवत असतात आणि महिलांना अतिशय उत्कृष्ट असं व्यासपीठ, प्लॅटफॉर्म ते देतात की तुम्ही घरातून बाहेर या आणि काहीतरी स्वतःच्या हिमतीने स्वतःच्या हिमती हिमतीने तुम्ही अ, एक पाऊल पुढे उचला आणि मुख्य प्रवाहातील समाजामध्ये येऊन तुम्ही बिझनेस करा. तुमच्यातले जे पण काही टॅलेंट आहेत, आता कोणी होममेड गोष्टी, फूड बनवतात, होममेड फूड असतं, काहींचे होममेड डेकोरेटिव्ह आयटम्स असतात, तर माझं ज्वेलरी आहे, मी सुद्धा कस्टमाइज करते. तर हे तुमचे टॅलेंट्स पण आणा, तुम्ही पैसे पण कमवा, तुम्ही स्वतः सक्षम व्हा. एक स्त्री सक्षम झाली म्हणजे तुम्ही इतरांनाही एक इन्स्पिरेशन द्याल. सो हे खूप सुंदर काम परवीन बाजी नेहमीच करत असतात आणि नुसतं बिझनेस पुरतं नाही तर त्या एक अ, नेहमी इन्स्पायर करतात, प्रोत्साहन देतात सगळ्यांनाच की तुम्ही करू शकता, तुम्ही पुढे या, तुम्ही हे असं करा, मार्गदर्शन पण करतात.
ग्राहकांचा काही तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो?
ग्राहकांचा मला खूप अप्रतिम रिस्पॉन्स आहे, कारण आता मी जसं सांगितलं की मी अ, चौथी पाचवी वेळ आहे माझी, त्याच्यामुळे मी ऑलमोस्ट कस्टमर जे आहे ते ओळखीचे झालेत आणि अ, वाट पाहत असतात की अरे आता काही नवीन येईल का तुझ्याकडे, मग आता ह्या वेळेस तू काय नवीन कलेक्शन आणलं. तो अगदी हसत खेळत घेतात आणि त्यांना आवडतं माझं कलेक्शन आणि स्वागतच करतात ते की त्यांना आवडतं, म्हणजे थोडक्यात माझं काम.
सांगा.
येस, खूप छान रिस्पॉन्स असतो, खूप सुंदर.
आव्हान काय करू शकता?
मी आव्हान हेच करते की प्रत्येकाने काहीतरी स्वतःच्या हिमतीने स्वतः काहीतरी एक ठरवलं तर तुम्ही या, लोक भरपूर मदत करणारे आहेत. आणि माझ्या कम्युनिटीला मी हे आव्हान करेल की प्लीज कम आउट, तुम्ही यापुढे परवीन बाजीसारखे आणि इतर हे जे जेवढे पण इथे क्राऊड आहे ते तुम्हाला ॲक्सेप्ट करायला आणि पूर्ण खुल्या मनाने आणि खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने तुम्हाला इतकं स्वागत करतील ते आणि तुम्हाला खूप प्रोत्साहन देतील पुढे जायला.